सभापती महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की ह्याच्यामध्ये अनियमितता असल्यामुळं, ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार सापडल्यामुळंच केतन कदमपासून जे अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. दोन हजार सहा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत नक्की काय काय झालंय हे अजून तपास व्हायचा आहे, कारण एका एका वर्षाचे जवळजवळ लाख लाख फोटो तपासायला लागतायत.
आणि महानगरपालिकेच्या कारभारावर पण त्यांचं प्रभुत्व आहे, कारण महानगरपालिकेच्या कारभारावरती अंकुश ठेवण्याचं काम गेले कित्येक वर्ष त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून केलंय, त्याच्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे. म्हणजे त्यांच्याकडे कसली माहिती नाही हे एस आय टी नेमण्यापेक्षा त्याला नेमलं असतं ना, अरे त्यांनी तुम्हाला सगळं सांगितलं असतं. अरे राजन सिंग कमिटी बनवायला पाहिजे होती किंवा राजन सिंग आयोग नेमायला पाहिजे होता. राजन सिंग आयोग आला असताना सगळं कळलं असतं. एव्हाना हे तुमचे सगळे छोटे छोटे, आणि प्रवीण दरेकर तुमच्या मताशी मी दोनशे टक्के सहमत आहे. काय छोटे छोटे मासे पकडताय?
सभापती महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की ह्याच्यामध्ये अनियमितता असल्यामुळं, ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार सापडल्यामुळंच केतन कदमपासून जे अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा जो दाखल झाला आहे तो या प-, शेवटच्या टप्प्यातल्या चार वर्षाच्या संदर्भात जी काही छाननी झालेली आहे, जो काही तपास केलेला आहे त्याच्यामध्ये तो निष्पन्न झालेला आहे. अजून दोन हजार सहा पासून करायचा आहे. दोन हजार सहा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत नक्की काय काय झालंय हे अजून तपास व्हायचा आहे, कारण एका एका वर्षाचे जवळजवळ लाख लाख फोटो तपासायला लागतायत एस आय टीला आणि त्याच्यावर अतिशय प्रामाणिकपणानं एस आय टी काम करते. आणि म्हणून दरेकर साहेबांना देखील मला विनंती करायची की याच्यावर वेळ देणं गरजेचं आहे. अधिकचे जर अधिकारी लागले तर ते देखील देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासन म्हणून घेऊ. पण मगाशी देखील मी सांगितलं पार्टनरचं नाव, मी मगाशी देखील पार्टनरचं सम-, नाव सांगितलं की केतन कदम हा या सगळ्या सांगितलं ना, व्यव-, केतन कदमचा व्यवसाय देखील मी सांगितला की शेवटच्या टप्प्यामध्ये केतन कदम या माणसानं नाईट क्लब देखील अन-, अनधिकृत सुरू केलेले होते. आता नव्यानं त्यानं मरुष नावाची एक हॉटेलची चेन देखील सुरू केलेली आहे. या संदर्भामध्ये देखील एस आय टीला आजच निर्देश दिले जातील की याची प्रॉपर्टी नक्की काय आहे, कशा पद्धतीने त्याचे हॉटेलचे व्यवसाय सुरू आहेत. आणि मी त्याचा पार्टनर देखील तुम्हाला सांगितला, त्याचा पार्टनर पुन्हा एकदा नाव घेतो की त्या पार्टनरचं नाव सँटिनो मोरिया असं आहे.
यामध्ये यामध्ये दिनो मोरियाला देखील चौकशीला बोलवलं होतं.
Anil Parab
दिनो मोरियाचा संबंध काय? माननीय मंत्री महोदय, दिनो मोरिया कोण आहे?
महोदय, सभापती महोदय, राजन सिंह यांनी अतिशय सुंदर मराठीमध्ये ही लक्षवेधी मांडली, त्याबद्दल मी त्यांचं खास कौतुक आणि अभिनंदन करतो. महानगरपालिकेत कित्येक वर्ष विरोधी पक्ष नेता राहिला असल्यामुळे त्यांना मराठीवरती त्यांचं प्रभुत्व आहे आणि महानगरपालिकेच्या कारभारावर पण त्यांचं प्रभुत्व आहे, कारण महानगरपालिकेच्या कारभारावरती अंकुश ठेवण्याचं काम गेले कित्येक वर्ष त्यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून केलंय, त्याच्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे. म्हणजे त्यांच्याकडे कसली माहिती नाही हे एस आय टी नेमण्यापेक्षा त्याला नेमलं असतं ना, अरे त्यांनी तुम्हाला सगळं सांगितलं असतं. नाही नाही, मी म्हणतो मागणीच चुकीची केली तुम्ही एस आय टीची. अरे राजन सिंग कमिटी बनवायला पाहिजे होती किंवा राजन सिंग आयोग नेमायला पाहिजे होता. राजन सिंग आयोग आला असताना सगळं कळलं असतं. एव्हाना हे तुमचे सगळे छोटे छोटे, आणि प्रवीण दरेकर तुमच्या मताशी मी दोनशे टक्के सहमत आहे. काय छोटे छोटे मासे पकडताय? कुठलाही प्रस्ताव महानगरपालिकेचा त्याची एक पद्धत आहे. प्रस्ताव बनतो खाली, प्रस्ताव येतो डिपार्टमेंट वाईज आणि स्टँडिंग कमिटीच्या समोर येतो. स्टँडिंग कमिटीमध्ये सगळ्या पक्षाचे नगरसेवक असतात. छत्तीस असतात की सव्वीस असतात? सव्वीस. नाही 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 सव्वीस असतात. ते सव्वीसचा एक रेशो असतो. सत्ताधारी पक्षाचे किती, म्हणजे शिवसेनेचे किती, भारतीय जनता पक्षाचे किती, काँग्रेसचे किती, राष्ट्रवादीचे किती, असे सगळे मिळून असतात. हे तर बस मी काय चुकीचं बोलत असेल तर राजन आपण हस्तक्षेप करू शकता मध्ये. हा, तर त्याच्यामुळे हे सगळं जे प्रोसिजरने झालंय, पण एवढं सगळं होऊन देखील भ्रष्टाचार झालाय. दोन हजार पाच पासूनची ही मागणी आहे. हा विषय आला केव्हा? दोन हजार पाच ला, ज्या वेळेला मुंबईत महापूर आला. महापूर आल्याच्या नंतर ज्या पद्धतीने सगळी मुंबईची वाताहत झाली तेव्हापासून मिठी नदीचा विषय आला. कारण त्याच्या अगोदर मिठी नदी एक नालाच होता. ज्या वेळेला पूर घुसला, राजनच्या घरात पाणी आलं, माझ्या घरात मिठी नदीचं पाणी आलं, तेव्हा आम्ही सगळे खडबडून जागे झालो. माझे दोन तीनच प्रश्न आहेत की याची पारदर्शक चौकशी झाली पाहिजे. याच्यात छोटे छोटे लोक जे पकडतायत, वरचे कोण लोक आहेत ते पण आले पाहिजेत. कमिशनरच्या सहीशिवाय प्रस्ताव पास होतो का? ऍडिशनल कमिशनरच्या सहीशिवाय प्रस्ताव पास होतो का? स्टँडिंग कमिटीच्या अप्रुव्हलशिवाय प्रस्ताव पास होतो का? स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन कोण कोण होते, प्रत्येक वेळेला कोण कोण होते, ते आता कुठे आहेत, त्यांचे मेंबर कुठे आहेत, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. माझं मत असं आहे, हा चौकशीचा जो स्कोप आहे, ज्याला नाही नाही वाढवला नाही पाहिजे, त्याचा स्कोप दोन हजार तीन पाच पासून ते आतापर्यंत, कारण त्यांची जी लक्षवेधी आहे त्या लक्षवेधीत असं म्हटलंय की दोन हजार पाच पासून आतापर्यंत दोन हजार कोटी रुपये खर्च झाले आहेत. आता दोन हजार कोटी जे खर्च झाले आहेत ते काय एका दोन वर्षात झालेले नाहीयेत, ते दोन हजार पाच पासून ते आतापर्यंत झालेले आहेत. त्याच्यामुळे पूर्ण स्कोपमध्ये दोन हजार पाच पासून ते आतापर्यंत सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. काय झालं, कसं झालं, कुठल्या प्रोसिजरने झालं, प्रोसिजर कुठे बेंड झाल्या, त्या प्रोसिजर बेंड कशा झाल्या, हे सगळं त्याच्यात आलं पाहिजे. कारण आता ईडी आली आहे त्याच्यामुळे ते तर शेवटपर्यंत जाणार. फक्त एकच प्रवीण दरेकर जे म्हणतायत त्याच्याशी मी सहमत आहे की कोणालाही सोडू नका. याच्यात छोटे लोक घ्या, क्लार्क घेणार, इंजिनियर घेणार, यांना घेणार, अरे त्याच्यावरती आहेत ना सह्या करणारे, अगदी पोचा स्टँडिंग कमिटीपर्यंत. नाहीतर मग आता जसं तुम्ही सांगितलं ना ते खिचडीचं प्रकरण, त्या खिचडीच्या प्रकरणामध्ये ज्या कंपनीने खिचडी पुरवली त्याचा मालक बाहेर का, तर तो शरण गेला, मला घ्या ताब्यात म्हणून, आणि मॅनेजर आतमध्ये एक वर्ष आतमध्ये जाऊन आला. अरे मग घ्यायचं तर मालकाला पण घ्या ना. हा हा अन्याय करू नका, हे राजकारण करू नका. घ्यायचंच ना सगळ्यांना घ्या, एकालाही सोडू नका. तुमच्या मताशी मी शंभर टक्के सहमत आहे. कमिशनर पण आला पाहिजे, जॉईंट कमिशनर पण आला पाहिजे, वॉर्ड ऑफिसर पण आला पाहिजे, डीएमसी पण आला पाहिजे, सगळे आले पाहिजेत. आणि कोण त्याला आदेश देणारे असतील त्यांची पण चौकशी करा. आणि मग राजन सिंग यांनी जे सांगितलेलं आहे की दोन हजार स्कोप वाढवा, दोन हजार पाच ते दोन हजार जो तेवीस चोवीस पर्यंत जोपर्यंत एस I T नेमली आहे तोपर्यंत सगळ्याची चौकशी होईल. आणि सगळ्यात महत्वाचं ते पहिले उंदीर शोधा, ते उंदीर गेले कुठे? आता प्रसाद लाड यांची सिक्युरिटी कंपनी आहे, मायला सिक्युरिटी असताना एवढी टाईट जातात कुठे उंदीर? म्हणून एक कॉन्ट्रॅक्ट प्रसाद लाड यांना पण द्या. कारण आता कसं आहे की त्यांना त्यांना गाळ कुठे गेला याच्यापेक्षा आ? आ, असं सांगितलं असं तर नाही नाही गाळ कुठे गेला हे तर शोधाच, पण हे उंदीर कुठे गेले ते पण शोधा. कारण काय गाळ तर कुठे ना कुठेतरी चौकशीत येईल बाहेर.
अनिलजी, हो अनिलजी, ते उंदीर शरण आले तर त्यांना फक्त माफ करू.
हा उंदीर आले तर घेऊ नका फक्त. माझं म्हणणं असं आहे की चौकशीचा स्कोप जो काय आहे तो वाढवा. आणि ह्या चौकशीमध्ये एकतर्फी चौकशी, आमच्या पक्षात आलाय म्हणून ह्याला सोडा, तुमच्या पक्षात आहे म्हणून त्याची फाशी द्या, असं करू नका. कारण मागचा पूर्व इतिहास तुमचा बघता जे जे ह्याचे मोरके होते ना, ज्यांना असं वाटत होतं की ह्या चौकशीत आपला बळी जाईल, ते सगळ्या सगळे तुमच्या छत्रछायेखाली आहेत सध्या. आणि तुमची छत्रछाया वापरू नका, कायदा सगळ्यांना कडक लावा. मुंबईकरांचा पैसा आहे, माझा देखील टॅक्स जातोय त्याच्यामध्ये, राजनचा देखील टॅक्स जातोय, प्रवीण दरेकरांचा टॅक्स जातोय, प्रसाद लाडांचा टॅक्स जातोय. त्याच्यामुळे आमचा सगळ्यांचा टॅक्स वाचवायची जबाबदारी किंवा त्याला न्याय देण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. त्याच्यामुळे याचा स्कोप वाढवा. आणि माझं एकच म्हणणं आहे की सगळ्यांना समान न्याय देऊन आपण कारवाई पूर्ण करा. आपलं अभिनंदन पुन्हा एकदा आम्ही या निमित्ताने याच सभागृहात करू.
सन्मान्य सभापती महोदय, ह्या पूर्ण लक्षवेधीचं गांभीर्य पूर्ण अनिल परब साहेबांना लक्षात आलं आणि म्हणून व्याप्ती देखील लक्षात आलेली आहे. मी अनिल परब साहेबांना स-, या सदनामध्ये आश्वस्त करतो की मोठ्यात मोठे जेवढे मोठे मासे असतील ते याच्यामध्ये चौकशीमध्ये निष्पन्न होणार आहे. म्हणूनच मी सांगितलं की केतन कदम यांचा जो पार्टनर आहे त्याचं नाव सँटिनो मोरिया असं आहे. थांबा जरा. दुसरी दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे कोण अधिकारी असतील, जे कोण अजून मोठे असतील, जे कोण पॉलिटिकल असतील, स्थायी समितीचा ठराव झाला असेल, जनरल बॉडीचा ठराव झाला असेल, या सगळ्या गोष्टीची चौकशी करायला एस आय टीला वेळ दिला पाहिजे. एस आय टी पहिल्या चार वर्षातच अजून हे सगळं काम करते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की सन्माननीय अनिल परब साहेबांनी सांगितलेली अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की ही टेंडर द्यायला लावली कुणी, हा एक कळीचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये आयुक्त असतील, उपायुक्त असतील, जे कोण असतील, हे प्रशासनाची बाब झाली. सिंग साहेब विरोधी पक्षनेते असतील, नगरसेवक असतील, सव्वीस असतील, छत्तीस असतील, पन्नास असतील, हा महानगरपालिकेचा भाग झाला. पण अशी बाहेरची काही अदृश्य शक्ती आहे का की जी बाहेरची अदृश्य शक्ती की केतन कदम हे कोण जे आहेत सन्माननीय, त्यांना कोणतरी काहीतरी सांगतायत किंवा त्यांचे जे पार्टनर आहेत सँटिनो मोरिया त्यांच्याकडनं काही करून घेतायत का, ह्याची देखील आपल्याला चौकशी करावी लागेल. त्याच्यामुळं पारदर्शकरित्या ही चौकशी होईल आणि याच्यामध्ये.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.